आपण पोलीस भरती प्रक्रियेची वाट पाहताय. तर बघा, आज सकाळी पेपरला एक सर्वात मोठी बातमी आली, 10,000 पोलिसांची भरती 15 सप्टेंबर पासून. महत्वाचा घटक काय आहे का, 10,000 पोलीस भरती होणार आहे, पण ती 15 सप्टेंबर पासून. आता थोडीशी भरती तर यांनी काय सांगितलंय, उन्हाळा पावसाळा त्याच्यामुळे ही भरती लांबवली गेली आहे. आणि दुसरी महत्वाची सूचना काय दिली बघा, एका पदासाठी फक्त बघा, एका पदापेक्षा एक एक जास्त अर्ज करता येणार नाहीत. म्हणजे एका पदासाठी फक्त एकच अर्ज तुम्हाला पात्र ठरवणार. म्हणजे एका जिल्ह्यामध्ये एक विद्यार्थी फक्त एकच फॉर्म भरू शकतो. हा सर्वात महत्वाचा निकष आत्ताच्या नवीन पोलीस भरतीमध्ये दिलाय. सांगायचंय काय, एक लक्ष द्या. म्हणजे आता तुम्ही म्हणणार सर की भरती प्रक्रिया लांबली मग आम्ही अभ्यासापासून दूर राहू का? नाही मुलांनो, ऐका, सर्वात महत्वाचा आत्ताचा जर तुम्ही पूर्ण महिना बघितला, आत्ताचा महिना बघा कोणता आहे, तर हा मार्च संपला, मग राहिले बघा किती 5 महिने. मग 5 महिन्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कंटिन्युअस अभ्यास केला तरच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. म्हणजे तुमच्या हातामध्ये आत्ताचे 5 महिने पण आहेत, तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे 5 महिन्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या भरती प्रक्रियेचा पूर्ण निकष समजून घ्यायचा आहे. जे आत्ता नवीन 12वीचे विद्यार्थी आहेत, आता जस्ट नक्की 12वी पास होऊन आता त्यांचा निकाल लागेल, आत्ताचे जे 12वीचे विद्यार्थी आहेत त्यांनी जरी पूर्ण प्रामाणिकपणे व्यवस्थित पद्धतीनं फिजिकल आणि अभ्यास केला तर तुम्ही या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊ शकता किंवा तुम्हाला यश मिळू शकतं. हे सर्वात महत्त्वाचा निकष आहे. त्यामुळे भरती लांबली विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकच संभ्रम, सर भरती लांबली आता आम्ही काय करू? अरे भरती लांबली म्हणजे तुम्हाला अभ्यासाला वेळ भेटला, हा सर्वात महत्वाचा निकष आहे. म्हणजे लांबली या शब्दावर विद्यार्थ्यांचा जोर असतो, मग आम्ही घरी जाऊ का उन्हाळ्यात? म्हणजे एक लक्षात ठेवा, काय सांगतो एक लक्ष द्या, भरती लांबली किंवा तुम्ही अभ्यासातनं बाहेर पडू नका. विद्यार्थी मित्रांनो यश मिळवायचं असेल ना, कंटिन्यू तुम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये अभ्यास करावाच लागतो. अभ्यास केला तर तुम्हाला यश मिळणार आहे. मग आता इथं काय दिलंय बघा, एक लक्ष द्या, सर्वात महत्वाचा घटक बघा, सर्वात महत्वाची बातमी आजच्या सकाळ पेपरला आहे, एक लक्षात ठेवा बघा. आता इथं काय दिलंय महत्वाचा घटक, तर गृह विभागानं बघा, इथं बघा आता ऐका सांगतो तुम्हाला, गृह विभागानं काय दिलंय तर इकडे लक्ष द्या. सर्वात महत्वाचा घटक सांगितलाय की 2024 आणि 2025 पर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली आहे. सर्वात महत्वाचं बघा, गृह विभागानं मान्यता दिली, पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलिसांची जी भरती प्रक्रिया आहे किंवा मैदानी चाचणी आहे किंवा नंतर गणेश उत्सवानंतरच म्हणजे साधारणतः 15 सप्टेंबर पासून सुरू होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आता सूत्रांनी दिली आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, अगोदर सरांनी पण सांगितलं होतं बघा, एक लक्ष द्या की ही माहिती दिली म्हणजे सूत्रांनी कशी माहिती दिली, कुठं आपण क्लिअर करतो, तर लक्ष द्या ऐका, तुम्हाला सांगतो हा घटक कोणत्या बाजूला क्लिअर आहे बघा. आता ऐका, तुम्हाला दाखवतो भरती प्रक्रिया कोण राबवतं किंवा कुणी माहिती दिली हे तुम्हाला सांगतो. ऐका, सर्वात महत्वाचं ही माहिती आपल्याला ही अंडरलाईन करायची बघा, 15 सप्टेंबर पासून सुरू होईल, म्हणजे ही भरती प्रक्रिया 15 सप्टेंबर पासून सुरू होईल अशी माहिती कुणी दिली बघा, राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथक कार्यालयातील सूत्रांनी दिली आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा, जी भरती प्रक्रिया ज्यांच्या मार्फत राबवली जाते त्याच सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. लक्षात ठेवा, म्हणजे ही किती ॲक्युरेट माहिती आहे तो तुम्हाला सांगतो. म्हणजे आपली जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया विद्यार्थी मित्रांनो राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथक या मार्फत राबवली जाते. म्हणजे ही किती ॲक्युरेट माहिती आहे एक लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला काय सांगतो एक लक्ष द्या की आत्ताची जी पूर्ण भरती प्रक्रिया आहे, ही आत्ताची जी पूर्ण भरती प्रक्रिया आहे ती मुलांनो पूर्णतः सप्टेंबरमध्ये फिक्सच होणार आहे. होणार आहे का? तर 100% होणार आहे. एक लक्षात ठेवा, ही पूर्ण महत्वाची माहिती आहे आणि पूर्ण खरी माहिती आहे, एक लक्षात ठेवा. कारण की अशी माहिती कोण देतंय तर तुम्हाला माहिती आहे, जी भरती प्रक्रिया राबवली जाते, ज्या भरती प्रक्रियेमध्येच ज्यांच्याकडून ही भरती प्रक्रिया राबवली जाते त्या सूत्रांनी ही अधिकृत माहिती दिली आहे. लक्षात येते सर्वांच्या? बघा आता तुम्हाला पुढे अजून याची माहिती वाचून दाखवतो. आता बघा ह्याच्यामध्ये काय सांगितलंय बघा, पुढं सर्वात महत्वाचा घटक आहे बघा. आता राज्यात मोठ्या प्रमाणावर गणेश उत्सव साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्ट रोजी गणरायाचं आगमन होणार असून 6 सप्टेंबरला विसर्जनाच्या मिरवणुका निघतील. त्यानंतरच पोलीस भरतीच्या प्रक्रिया सुरू करण्याचे नियोजन कुणी केलंय विद्यार्थी मित्रांनो? गृह विभागानं केलेलं आहे. मागील भरतीवेळी पावसाळ्यात उमेदवारांना बऱ्याच अडचणींना, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं. उन्हाळ्यात सुद्धा तुमचं फिजिकल घेणार आहे, कडक उन्हाळा आहे, त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना ह्या अडचणीला सामोरं जावं लागलं. त्यामुळे आता आगामी भरती पावसाळ्यानंतर गणेश उत्सव संपल्यानंतरच सुरू होणार आहे. म्हणून 10,000 पोलीस भरती एक लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. जवळजवळ इथं तुम्हाला सांगितलंय त्यांनी आत्ताचे 12वीचे गेल्या वर्षी एक लक्षात ठेवा 10 ते 11 लाख फॉर्म होतं, पण आत्ताचेच नवीन 12वीचे विद्यार्थी तसा जर अंदाज आकडा काढला, ही सगळा अंदाज आहे, तर 12-13 लाख अर्ज अपेक्षित आहेत विद्यार्थी मित्रांनो. किती आहेत? 12-13 लाख. आणि ह्याच्यामध्ये एक सिस्टीम लक्षात ठेवा, तुम्हाला एका जिल्ह्यामध्ये फक्त एकच फॉर्म भरता येणार. आत्ताच्या भरती प्रक्रियेमध्ये एक जिल्हा एकच फॉर्म त्यांनी सध्या हीच करून दिले बघा. सध्या तापमान खूप असल्यामुळं पुढील पावसाळ्यामध्ये मैदानी चाचणी घेता येत नसल्याने गणेश विसर्जनानंतर भरती प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. सुरुवातीला मैदानी आणि शेवटी लेखी परीक्षा, म्हणजे कोणताही पॅटर्न बदललेला नाही, सगळं आहे तसंच आहे. सुरुवातीला काय होणार आहे बघा, ते पण लक्षात ठेवा. म्हणजे सांगायचा काय मुद्दा इकडे लक्ष द्या, मला तुम्हाला काय सांगतोय एक लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय ऐका, की तुम्ही पूर्णतः तेवढ्याच ताकदीनं हे 4-5 महिने पूर्णतः कष्ट करा. ज्यांच्यामध्ये आता काय जे तुमच्याकडे काय वीक पॉईंट असतील त्या वीक पॉईंटवर तुम्ही कार्य करा. तुम्ही एकदा त्याच्यावर काम केलं की तुम्हाला काय होईल, त्याच्यामध्ये त्या प्रोसेसमध्ये राबवता येईल, तुम्हाला तुमचे वीक पॉईंट त्याच्यावर स्ट्रॉंग करता येतील. म्हणून लक्षात ठेवा, हे पूर्ण ऑथेंटिक माहिती आहे, लक्षात आलं, ही पूर्ण ऑथेंटिक माहिती आहे तुम्हाला सांगतो. पुढे बघा आता ऐका, इथं बघा आता ऐका, इथं तुम्हाला सांगितलंयच बघा, काय सांगितलंय इथं बघा, 17 लाख अर्ज आले होते, म्हणजे मागे आता ही मागची भरती प्रक्रिया एका पदासाठी एकाच. इथं बघा हे महत्वाचा मुद्दा आहे बघा, इथं काय सांगितलंय बघा, महत्वाचा मुद्दा बघा ऐका, काय सांगितलंय, एका पदासाठी एकाच अर्जाचं बंधन आहे. राज्यातील प्रत्येक उमेदवारासाठी पोलीस भरती एका पदासाठी एक अर्ज करता येणार आहे. मग आपण काय करणार, एक लक्ष द्या ऐका, लक्षात आलं का बघा, एका एक लक्ष द्या. सर्वात महत्वाचं आपण काय करणार आहे तर एक लक्षात ठेवा, आपलं एक टार्गेट आहे विद्यार्थी मित्रांनो की आपण ह्याच्यामध्ये सह्याद्री करिअर अकॅडमी आपला सर्वात मोठा महाडेमो, 2 मिनिटं, 2 मिनिटं, हां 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 आता बघा एक लक्ष द्या, यांनी काय सांगितलंय बघा, ही महत्वाचं बघा, सर्वात महत्वाचं बघा, हे काय सांगितलंय तर एकूण पदभरती बघा, पदसंख्या किती आहे 10,000. मैदानी चाचणीला सुरुवात आहे बरं का, नाही तर काय काहींचं म्हणणं असं आहे बरं का की मैदानी चाचणीला सुरुवात 15 सप्टेंबर आहे. म्हणजे काय काहींचं म्हणणं असं असेल की 15 सप्टेंबर नंतर भरती निघाल. नाही मुलांनो, एक लक्षात ठेवा, ही 100% एक लक्षात ठेवा, ऑगस्टमध्येच ह्याची जाहिरात येणार, जुलै ऑगस्टलाच जाहिरात येणार, लक्षात आलं. आणि जाहिरात आल्यावर तुम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला पूर्णतः जाहिरात आल्यावर अभ्यास पूर्ण होत नाही, कुठं फॉर्म भरू, ह्याच्यामध्ये तुमचं 15-20 दिवस जातात. म्हणून एक लक्षात ठेवा, ही ऑगस्ट आणि कधी लक्षात ठेवा जुलै ऑगस्ट मध्येच ह्या जाहिरातीची ॲड असणार आहे. लक्षात आलं? कारण की 15 सप्टेंबर नंतर तुमच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे, फिजिकलला सुरुवात होणार आहे 15 सप्टेंबर नंतर. आणि अंदाजित अर्ज किती अपेक्षित आहेत विद्यार्थी मित्रांनो? 11 लाख. लक्षात आलं का? एकूण कालावधी किती चालणार? तर एक लक्षात ठेवा, 4 महिन्यासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणून एक सांगतो तुम्हाला, एक सांगू, हे ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो 100% ऑगस्टला तुम्हाला फॉर्म निघणार. ह्या ऑगस्टमध्ये जर विद्यार्थी मित्रांनो तुमचे फॉर्म निघले तर तुम्हाला एक लक्षात ठेवा, आत्ताचा जर विचार केला तर 4च महिने तुमच्या हातामध्ये आहेत. मग पूर्ण तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा, खरं मी पूर्ण आत्ताच्या भरती प्रक्रियेमध्ये भरती होण्यास सक्षम आहे का? 4 महिन्यात तुम्ही तुमचा अभ्यास जर झाला नसाल, तुमचं फिजिकल वीक असेल तर ह्याच्यावर पूर्ण तुम्ही काम करा. ह्या 4 महिन्यात पूर्ण काम करा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा हे काम. म्हणजे 4 महिना आता तुमच्या परिपूर्ण हातामध्ये आहेत. 4च महिने फॉर्म निघल्या मला माहित आहे कुठं फॉर्म भरून काय भरून याच्यातच 15 दिवस लक्षात ठेवा. म्हणून आता पूर्ण जितका तुम्हाला ताकदीनं प्रयत्न करता येतील तितकं तुम्ही ताकदीने प्रयत्न करा. एक लक्षात ठेवा, ह्या जर पूर्ण गोष्टीचा तुम्ही जर प्रयत्न केला तर आणि तर एक लक्षात ठेवा, तुम्ही यशस्वीतेच्या याच्यामध्ये लिस्टमध्ये तुमचं नाव असेल. एका एका मार्काने वेटिंगला राहिलं ती आता कारणं सांगणं बंद करा, लक्षात ठेवा. आणि एक सांगतो तुम्हाला, आत्ताच्या भरती प्रक्रियेमध्ये विद्यार्थी मित्रांनो, आता 2024च्या भरती प्रक्रियेमध्ये विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही रेशिओ काढला तर सर्वात जास्त भरती झालेली ही नवीन विद्यार्थी आहेत. जुन्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे, सगळ्यात जास्त एक लक्षात ठेवा, पूर्ण रेशिओ पूर्ण विद्यार्थ्यांचा अभ्यास केला, स्टडी केला तर नवीन विद्यार्थी, कारण की इतक्या जोमानं ते ह्याच्यामध्ये होत्यात. जुन्या विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे, दादा जोपर्यंत तुला यश मिळत नाही ना तोपर्यंत कष्ट करत राहा, मिळणार. म्हणून सगळ्याला विनंती आहे माझी, एक लक्षात ठेवा, काय सांगतो एक लक्ष द्या, आत्ताच्या या 10,000 पदाच्या भरतीमध्ये पूर्ण तुम्ही इतकं ताकदीनं अभ्यास करा, इतक्या ताकदीनं की तुमचं काम झालं पाहिजे. एक लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर हसू आणायचं असेल, त्यांच्या मनामध्ये समाधान आणायचं असेल तर पूर्ण ताकदीनं याच्यामध्ये काम तुमचं इतकं भारी झालं पाहिजे की तुम्ही इतका अभ्यास केला पाहिजे, तुम्ही पूर्ण ताकदीने याच्यामध्ये उतरा. कारण की हा गोल्डन चान्स पुन्हा आलेला आहे मुलांनो. आणि ही पूर्ण ऑथेंटिक माहिती एक लक्षात ठेवा, तुमच्या पुढेच मी जाहिरात दाखवली, एक लक्षात ठेवा ही. म्हणून लक्षात ठेवा, हे 4 महिने तुम्ही तुमचं आयुष्य घडवून जाऊ शकता. प्रामाणिकपणे थोडं सिरियस व्हा. सर्वांना मी महाराष्ट्राच्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, काय करतोय एक लक्षात ठेवा की तुम्ही पूर्ण ताकदीने इथं अभ्यासाला लागू करा, अभ्यास करा, फिजिकल करा, एकच टार्गेट ठेवा, ह्या 4 महिन्यात तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायचं. म्हणून तर एक लक्षात ठेवा, म्हणून तर आपण काय केलं एक लक्षात ठेवा, ऐका सर्वात महत्वाचं, सर्वात महत्त्वाचं आपण काय केलं एक लक्ष द्याय का, काय केलंय तर आपण सर्वात मोठा महाडेमो घेतोय बघा. आपण काय करतोय बघा, सर्वात महत्त्वाचा महाडेमो घेतोय. आत्ता सर्वात महत्त्वाचा महाडेमो म्हणजे बघा, तर विद्यार्थी मित्रांनो ऐका, आपण सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये पोलीस भरती महाडेमो सर्वात महत्त्वाचं महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना या पोलीस भरती महाडेमोचा आस्वाद म्हणजे नक्की पोलीस भरती देण्याच्या अगोदर नक्की तुम्ही सगळे प्रोसेस म्हणजे काय काय बघा, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट चेकिंग असतील, सर्वात पहिला महत्त्वाचा घटक चांगल्या तज्ज्ञांकडून डॉक्युमेंट चेकिंग असतील, लक्षात आलं का? पहिला महत्त्वाचा घटक डॉक्युमेंट चेकिंग असेल. हा, स्वतः उमेश सर हे तुमचे डॉक्युमेंट चेकिंग करणारे, खालची तुमची जी समजा तुम्ही बघा NTC असेल, OBC असेल, NTच्या सर्व प्रवर्ग असतील, त्यांना काय लागतं नॉन क्रिमिनल, मग ते नॉन क्रिमिनल कुठपर्यंत व्हॅलिड लागतं हे स्वतः उमेश सर सांगणार आहे तुम्हाला, लक्षात आलं का? म्हणून सगळे येताना तुम्ही काय करा, डॉक्युमेंट घेऊन या. डॉक्युमेंट चेकिंग पासून तुमच्या नावात बदल असेल तर काय करावं लागल, डॉक्युमेंटमध्ये कोणता बदल आहे ते काय करावं लागल, हे सर्व घटक तुम्हाला या महाडेमोमध्ये समजून सांगितले जाणार आहेत. स्वतः उमेश सर हे तुमचे डॉक्युमेंट चेकिंग करून तुम्हाला काय त्याच्यामध्ये बदल करता येईल किंवा कोणत्या कास्टसाठी कोणतं डॉक्युमेंट लागल, तुम्हाला समांतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर समांतर आरक्षणामध्ये तुम्ही कोणत्या याच्यामध्ये बसता, ते डॉक्युमेंट तुमचं व्यवस्थित आहे का, खेळाडूंचा प्रश्न असेल ते व्यवस्थित आहे का, तुम्ही बघा SC ST असाल, कोणत्याही कास्टचा उमेदवार असेल ते व्हॅलिड आहेत का, किंवा आत्ताचे ओपनची मुलं SCBC मध्ये गेलेत मग त्यांचं बाबा EWS रद्द झालंय, मग ते EWS बद्दल बाबा ते रद्द झालेलं त्यांना आता SCBC काढलंय का, ते SCBC check केलं जाणार. ते आत्ता भरती प्रक्रियेच्या अगोदरच म्हणजे 4 महिने, म्हणजे भरती प्रक्रिया चालू होण्याच्या अगोदरच 4 महिने तुम्हाला डॉक्युमेंट चेकिंगचं किंवा डॉक्युमेंटचं जी काय अडचणी असतील ते आपल्या महाडेमोत समजणार आहे. सर्वात महत्त्वाचा महाडेमोचा फायदा काय ते सांगतो तुम्हाला. सर्वात महत्त्वाचा महाडेमोचा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला असा फायदा होणार आहे, एक महाराष्ट्रातल्या सर्व महाराष्ट्रातले विद्यार्थी तो उपस्थित असणार आहेत, लक्षात आलं? मग या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांमध्ये ओरिजिनल तुम्ही खरंच तुम्ही एक लक्षात ठेवा, भरती प्रक्रियेमध्ये जसा डेमो, जसा पोलीस भरतीचा डेमो असतोय सेम तसंच 3 दिवस डेमो चालणारे विद्यार्थी मित्रांनो आपला. किती दिवस? 3 दिवस. बघा इथं दिली तारीख बघा 3, बघा एक लक्ष द्या, इथं तारीख बघा, इथं 3 दिवस आपला डेमो चालतोय. कोणती तारीख आहे बघा, बघा रिपोर्टिंगची वेळ आहे गुरुवारी 3 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता. बघा आता ऐका, रिपोर्टिंगची वेळ बघा 3 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेपर्यंत. आता डेमो सुरू होणार आहे बघा शुक्रवारी 4 एप्रिल आणि शनिवारी 5 एप्रिल. म्हणजे महत्वाचं काय, तुमचं पहिल्यांदा काय होणार, फिजिकल होणार. मग फिजिकलला जे विद्यार्थी क्वालिफाय होतील त्या विद्यार्थ्यांना आम्ही काय करणार आहे, पूर्णतः त्यांनी लेखी परीक्षा घेतली जाणार. त्या विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा घेऊन दोघांचा आम्ही मेरिट काढणार. पूर्ण तुमची छाती उंची काय सगळे फिजिकलचे सगळे डाऊट तुमचे क्लिअर होणार. पेपर पण एक विद्यार्थी मित्रांनो इतका जबरदस्त आम्ही काढला याच्यामध्ये की या पेपरमध्ये एक लक्षात ठेवा, पूर्णतः चांगल्या तज्ज्ञांकडून म्हणजे सगळे आमच्या टीमकडून सगळा पेपर व्यवस्थित क्वेश्चन उचलून उचलून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि या डेमोमध्ये जो विद्यार्थी प्रथम बक्षीस म्हणजे प्रथम येईल, पूर्ण किती विद्यार्थी येणार बघा, हजारोच्या हजारोच्या पटीत विद्यार्थी असणार आहेत या महाडेमोला. जो विद्यार्थी प्रथम येईल त्याला प्रोत्साहन मिळावं म्हणून पहिला, दुसरा आणि तिसरा अशा विद्यार्थ्यांना आपण बक्षीस दिले, ते एक लक्षात ठेवा. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना एक मी तुम्हाला जाहिरात किंवा तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की तुम्ही काय करा, पोलीस भरतीची फायनल हे करण्याच्या अगोदर तुम्ही प्रथम ह्या डेमोमध्ये सहभागी व्हा. का डेमोमध्ये सहभागी व्हा, तर एक लक्षात ठेवा, तुम्हाला प्रथम बक्षीस आहे. चांगल्या विद्यार्थ्यात किंवा महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यामध्ये जर तुम्हाला बक्षीस मिळालं तर तुम्हाला 11,000 रुपयाचं बक्षीस आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे बक्षीस मिळवा. का मिळवा एक लक्षात ठेवा, कारण की त्याच्यासारखा आनंद नाही. आणि एकदा ह्या बक्षिसानं जर तुमचा कॉन्फिडन्स वाढला ना तर एक लक्षात ठेवा, भरती प्रक्रियेमध्ये फायनलला तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. म्हणून पहिलं बक्षीस आम्ही ठेवलं उत्तेजनार्थ, म्हणजे जो विद्यार्थी प्रथम येईल पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आपल्या इथं डेमोमध्ये सहभागी आहे प्रथम येईल त्याला 11,000 रुपयाचं बक्षीस आहे. दुसरं बक्षीस आहे एक लक्षात ठेवा, 7,500 रुपयाचं बक्षीस आहे द्वितीय बक्षीस आहे इथं. आणि तृतीय बक्षीस मुलांनो 5,555 प्लस सह्याद्रीचा आपला ठोकळा त्याला बक्षीस दिला जाणार आहे. आणि यामध्ये काय सांगितलं एक लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं काय, तुमची पूर्ण फिजिकल, त्या फिजिकलवर जे क्वालिफाय होतील त्यांना लेखीला चान्स आहे. लक्षात ठेवा, जे विद्यार्थी क्वालिफाय होतील त्यांना काय असणार आहे, पूर्णतः लेखीला चान्स असणार आहे. पण दुसरा महत्वाचा घटक, बाहेरगावचे जे विद्यार्थी आहेत त्यांना राहण्याची, नाश्त्याची मोफत सोय तसंच जेवणाची सुद्धा सोय केली जाणार आहे. लक्षात आलं का, जे बाहेरचे विद्यार्थी येणार आहेत, लक्षात आलं का, इथं त्यांना राहण्याची सोय आहे. बघा हे लक्ष द्या, नाश्त्याची सोय आहे मोफत, जेवणाची पण सोय आहे. लक्षात आलं का? म्हणून जे विद्यार्थी बाहेर परगावाहून येणार आहेत त्यांनी काय करा, एक लक्ष द्या, तुमच्या सर्व सोयी इथं काय केली जाणार आहे, इथं केली जाणार आहे. म्हणून आता बघा एक लक्ष द्या, सर्वात महत्त्वाचं, हा महाडेमो संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी हा पूर्णपणे मोफत असेल. इथं कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही. इथं पूर्णतः हा महाडेमो काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मोफत आहे. लक्षात आलं का? बरं, कुठं यायचंय सर्वात महत्त्वाचं, यायचं कुठं हे स्थळ सांगतो तुम्हाला. Sahyadri Career Academy Baramati campus, Jalochi Lakdi road, Kaneri Chowk, बारामतीला. म्हणजे लक्षात ठेवायचा, सर्वात महत्त्वाचं कुठं यायचं आपल्याला, बारामतीत यायचंय. बरं, बारामतीत कुठं यायचंय ते महत्त्वाचं, नाही तर यायचंय बारामतीत यायचंय का बारामतीत हिंडायचं नाही, यायचंय पण कुठं यायचंय लक्षात आलं का? तर इथं आपल्या सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये यायचंय. सर्वात महत्त्वाचा मोफत आहे. यायचं कुठं, आपल्या कॅम्पसला यायचंय. कॅम्पस कुणाला जरी विचारलं तर तुम्हाला माहिती आहे बघा, जळोची लाकडी रोडला आपला मोठा कॅम्पस आहे, एक लक्षात ठेवा. त्या कॅम्पसमध्ये आपला सर्वात महत्त्वाचा पूर्णचा जिथं जसा 400चा ट्रॅक असतो तिथं आपल्या सह्याद्रीचा सुद्धा पूर्णतः 400चा ट्रॅक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पूर्ण टेक्निकली तुमचं सगळे घटक टेक्निकली होणार आहेत, जसे तिथं होणार आहेत तसे इथंच होणार आहेत. लक्षात आलं? त्यामुळं ह्याचा काय करा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या.